छत्रपती शिवाजी महाराज जगातील प्रत्येक तरुणांचा आदर्श आहेत. तरुणांनी शिवचरित्रातून स्वातंत्र्य, समता, बंधुता, भक्ती, शौर्य, माणुसकी, कुटुंब वत्सल्य, धर्मनिरपेक्षता शिकावी. शिवचरित्र स्वातंत्र्य, समता, बंधुता, भक्ती, शक्तीचा संगम आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक सीताराम काकडे यांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त आष्टी तालुक्यातील हातोळण औरंगपूर आयोजित कार्यक्रमात प्राध्यापक सीताराम काकडे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब मिसाळ होते, तर व्यासपीठावर शामराव विठ्ठल बँकेचे व्यवस्थापक स्वप्नील रसाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष नितीन मिसाळ, उपसरपंच बलभीम काळोखे, ग्रामपंचायत सदस्य संजय काळोखे, संदीप मिसाळ, शरद मिसाळ, विजय वाघ, सचिन खताळ, माजी उपसरपंच उत्तमराव मुटकुळे, प्रभाकर मिसाळ, आप्पा गांगर्डे, एकनाथ मिसाळ, दत्तात्रय वाघ, संभाजी काळोखे, मुख्याध्यापक निलेश जाधव, ग्रामविकास अधिकारी संदीप मिसाळ, संदीप जाधव, अंबादास कोरडे, बबन काळोखे, सामाजिक कार्यकर्ते शहाराम मिसाळ, अनिल वाघ, बापूराव जाधव, समीर सय्यद, मनोहर कुलकर्णी, बाळू सय्यद, उद्योजक मनोहर वाघ, राम यादव, राजू शिंदे, मच्छिंद्र थोरात, दीपक मिसाळ, भानुदास मिसाळ, शिवाजी मिसाळ, सीनापुत्रचे अध्यक्ष देविदास मिसाळ आदींसह तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवजयंतीच्या निमित्त पारंपरिक लेझिम खेळत तरुणांनी उत्साहात पाहुण्यांचं स्वागत केलं. प्राध्यापक सीताराम काकडे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींच्या मावळ्यांना बरोबर घेऊन स्वराज्य निर्माण केलं. स्त्री ही देव्हाऱ्यातील देवता आहे, ही शिकवण छत्रपती शिवरायांनी मावळ्यांना दिली. म्हणूनच आजही स्त्रियांचा महाराष्ट्र देशी आदर केला जातो. मा जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं. आज मितीला प्रत्येक आईनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे तरुण घडवण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा नुसता जयघोष करून जमणार नाही, तर शिवचरित्र डोक्यात घ्यावे लागेल, तरच शिवस्वराज्य निर्माण होईल, असा आशावाद व्यक्त केलाय. प्रास्ताविक मनोहर वाघ यांनी केलाय. Tejwarta news network, Hatolan, Ashti.
अवस्था फार वाईट झाली आहे. टीव्ही पुढे आल्या का या लाजीरवाण्या घरात माझ्या नवऱ्याची दुसरी बायको लागीर झालं जी.
ग्रामीण आणि शहरी भागातील बेरोजगार युवक युवतींना नोकरीची सुवर्ण संधी. ब्लँकेट कंपनीमध्ये अर्जंट मुले आणि मुली भरती सुरू आहे. पोस्ट पिकर पॅकर, शिक्षण 10वी 12वी, पगार 16,000 ते 18,000 पर्यंत. शिफ्ट रोटेशनल शिफ्ट, सकाळी 6 ते दुपारी 3, दुपारी 3 ते रात्री 12, रात्री 10 ते सकाळी 7.
Location Pimple Saudagar, Hinjawadi phase 1, Viman Nagar, Ban garden, Pimple Gurav, Ravet, Nigdi, Nanded city, life republic, Punawale, Chinchwad, Handewadi road, Baner, Balewadi, Thitenagar. आणि महिलांसाठी फक्त वडगाव शेरी, विमाननगर, भूमकर चौक, वाकड, कस्तुरी चौक. संपर्क 8605887100.